नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यापैकी बरेच जण खाजगी क्षेत्रात नोकरी करणारेच आहेत. अशा बहुतांश नवऱ्यांची मनस्थिती हीच आजच्या कथेत येणार आहे. अर्थात कथेमध्ये बायकोचा समजूतदारपणाही आहेच. प्रत्येक वेळी परिस्थिती अनुकूल असतेच असं नाही. चूक कोणाचीही असो, उभयतांनी समजूतदारपणा दाखवला की आयुष्य अजूनच आनंददायी होतं. ऐकूया दमलेल्या नवर्‍याची कहाणी. लेखक- पराग गोडबोले. अभिवाचन- सचिन दातार. दमलेल्या नवर्‍याची कहाणी. कधीकधी असं होतं ना की तुमची सगळी मनोरथ एका क्षणात धुळीला जातात. पाहिलेल्या गोड गोड स्वप्नांचा अगदी पार चुराडा होऊन जातो. मागच्या सोमवारी अगदी असंच झालं माझं. छानपैकी कांदे नवमी होती. आदल्याच दिवशी बायकोने अगदी बजावून सांगितलं, उद्या संध्याकाळी वेळेत घरी ये, कांदे नवमी आहे. कांद्याची भजी, मुगाच्या डाळीची खिचडी, कढी आणि पोह्याचे पापड असा साधासाच बेत करणार आहे. मी तिला म्हटलं सुद्धा, हा साधासा बेत? अगं अंबानींच्या लग्नाची मेजवानी आणि तुझा हा साधासा बेत, यात निवड करायची झाली ना तर डोळे मिटून मी तुझ्याच बेताची निवड करेन. नक्की घरी येतो वेळेवर, तू तयारी करूनच ठेव. या आनंदातच पुढे मी तिला म्हणालो देखील, आज डबा देखील दिला नाहीस तरी चालेल, जेवतो बाहेरच दुपारी. मनभर हसत संध्याकाळच्या मेजवानीचे मांडे खात तिचा निरोप घेऊन निघालो. ऑफिसला पोहोचताच सोमवारची लगीनघाई सुरू झाली. गणितं, कोष्टकं, आठवड्याची जुळवाजुळव यात पूर्ण दिवस कसा कापरासारखा उडून गेला हे कळलं सुद्धा नाही. संध्याकाळी सहा वाजता फोन वाजला. बायकोच्या फोनला वेगळीच रिंगटोन आहे, त्यामुळे न बघताही फोन कोणाचा हे कळतं ना. मी उचलला नाही फोन, पण घड्याळाकडे बघितलं तर सहा वाजत आले होते. सकाळचं बोलणं आठवलं आणि मनात म्हटलं, चला आवराआवरी करूया आणि मगच फोन करूया तिला. लॅपटॉप बंद केला, थोडासा आळसावलो आणि एक चहा मागवला. म्हटलं निघता निघता एक चार घोट घेतले तर बरं वाटेल. चहा संपवतच होतो तेवढ्यात पुन्हा फोन वाजला. यावेळेला मात्र साहेबांचा होता. घ्यावाच लागतोय, टाळून चालत नाही.
फोन उचलला तर म्हणाले, जरा या, काम आहे. चरफडत उठलो. तीन चार जण आधीच येऊन बसले होते केबिनमध्ये. येऊ घातलेल्या संकटाची नांदीच जणू. महत्त्वाचं काम आलं होतं आणि आजच्या आज ते पूर्ण करून देणं भाग होतं. ढोबळ अंदाजाप्रमाणे तीन एक तासांची निश्चिती होती. सगळ्यांना कामाला लावून मला रिपोर्ट द्या असं सांगून साहेब निघाले. सात वाजत आले होते. आता बायकोचा चेहरा समोर यायला लागला. थरथरत्या हातांनीच फोन केला. कुठपर्यंत आलास? <laughs> आता काय सांगणार. म्हणालो, अगं थोडासा उशीर होईल. थोडा म्हणजे? मी आवंडा गिळला. एक साडेनऊ दहा तरी वाजतील ग. तिचा सुस्कारा स्पष्ट ऐकू आला मला. आपण काही ठरवलं की काहीतरी विघ्न येणारच, नेहमीच आहे ना तुझं हे वगैरे नेहमीच बोलून तिने फोनही ठेवला. मला अगदी कसं तरीच झालं. सांगतो कोणाला. कामाकडे वळलो आणि लक्षात आलं, हे काम तीन तासात निपटणं कठीणच आहे जरा. आठ वाजले, नऊ वाजले. आता रात्रीचं जेवण मागवण्याची वेळ आली. भजी, खिचडी आणि कढी फेर धरू लागले होते. नकळतच सलील कुलकर्णीची दमलेल्या बाबाची कहाणी ऐकू आली. खाली मान घालून तास तास निघून चालला होता. काम काही आटपत नव्हतं. एकदा तिचा मेसेज केला पण त्याला काही उत्तर नाही आलं. घड्याळात तास आणि मिनिट काटा बारावर पोचले. काम थोडंसं आवाक्यात आलं असं वाटलं. जरा पाय मोकळे करून मशीनची कॉफी घेऊन परत बसलो. सिगारेट ओढणाऱ्यांची तर आत्तापर्यंत आठ दहा कांड्यांचा धूर ओढूनही घेतला असेल. शेवटी पहाटे साधारण चारच्या सुमारास काम आवरलं तर थोडंसं हायसं वाटलं. सगळं परत एकदा तपासून घेईपर्यंत कोंबडं आरवायला लागून तांबडं फुटायला लागलं होतं. दहाव्या मजल्यावरून कोवळा सूर्योदय पाहायचं भाग्य आज नशिबात होतं. साडेसहा वाजता कामाचं दुकान बंद करून फोन हातात घेतला. ती होतीच ऑनलाईन. गुड मॉर्निंग अर्थात सुप्रभात असा मेसेजही टाकला. दोन निळ्या खुणा दिसल्या आणि फोन वाजलाच. आता मात्र स्वरात काळजी होती तिच्या. रात्रीच्या रागाचा लाल रंग निवळून थोडासा गुलाबी होताना दिसत होता. काय जेवलास रात्री वगैरे चौकशी केली आणि काम झालं असेल तर निघ आता, आणि हा हे बघ, कॅब करून डायरेक्ट ये, आरामात, दगदग करून घेऊ नकोस. रात्रीच्या जगदंबेने आता मायाळू शारदेचं प्रेमळ रूप धारण केलं होतं. फरक अगदी जाणवत होता. निघालो आणि निघताना मेसेज केला, आल्यावर खातो. तर रिप्लाय आला, आल्यावर खाऊन छान झोप, थालीपीठ करते तुझ्यासाठी छान. कंठ दाटला माझा. कॅबमध्ये थोडी डुलकी काढली आणि तासाभरात घरी पोचलो. आंघोळ करून घे रे, तोवर थालीपीठ होतंय गरम गरम. मी आंघोळ करून येईपर्यंत थालीपीठाचा सुवास दरवळत होता. चहा उकळत होता एकीकडे. रात्रभराचा शीण आणि थकवा नाहीसा झाल्याचा भास होत होता. मस्त थालीपीठ खाऊन घेतलं. आता आतमध्ये तू निवांत झोप हां. त्या बाईंना आज मी फक्त भांडी घासून जायला सांगणार आहे, म्हणजे तुला डिस्टर्ब व्हायला नको, तुझी नीट झोप होईल. मी स्वतःला चिमटा काढून बघितला. नाही, पण हे स्वप्न नव्हता, सत्यच होतं. खाऊन झोपलो तो थेट दुपारी एक वाजता जागा झालो. पुन्हा आवाज आला, कालची तुझी हुकलेली भजी तळून देते. आता मात्र मी अगदी कडेलोटाच्या टोकावरच होतो, पण घडत होतं ते अगदी खरं होतं. कालचा त्रास आणि थकवा या मायेमुळे आता अगदी पार पळून चालला होता. खरोखर बायकोची खासियत आणि तिचा समजूतदारपणा मनाला अगदी स्पर्श करून गेला माझ्या. बायकांच्या ना या अशा स्वभावामुळेच बहुसंख्य संसार टिकून आहेत आणि बहरतायत सुद्धा. हे अर्थात माझं स्पष्ट मत आहे. स्वतःचा हिरमोड होऊन सुद्धा नवऱ्याला होणारा त्रास समजून घेऊन त्याप्रमाणे बदलणाऱ्या लवचिक स्वभावाच्या स्त्रियांना माझा अगदी मनोमन प्रणाम. वटपौर्णिमेच्या धर्तीवर हीच आणि अशीच बायको प्रत्येक जन्मात लाभावी असं काही व्रत शास्त्रात असेल तर मी ते लगेच करायला तयार आहे, अगदी मनापासून. <laughs> काय मंडळी, गेलात ना जरा भूतकाळात? तुमची असेल अशीच एखादी आठवण, अहो मग नक्की कळवा ना अभिप्रायांमध्ये. बरं, आजची आपली कथा, आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.